राम कृष्ण हरी. कोण आलंय दोस्तानो? बुड्डा कोण आहे?
कुठं कोण आहे?
अण्णा आल्यात. अण्णा कस काय मग करमलं का?
कर्म तो
आम्ही दिंडीत गेल्या.
गेला सारं तिचं राडा करून टाकला.
काय
दारा गुरं शेती.
मग तुम्ही काय करू नाही लागला?
आ, मला आलंय पोर पण आता.
आ का हो काय राव अण्णा, मग तुम्ही तुमच्या विश्वासावर राव मी गेलो दिंडीत आणि तुम्ही कुशाल काय करू नाही लागला.
बारका बी गेला दिदीत,
आ
बारका कुशाल बी गेला
कुठं
दिदीत.
गेला वय?
मग एकटीच राहिली ती बी आता दर्शन करून आली किती.
कोण
एवढं काम करून
कोण?
तुझी मंडळी.
तुमची सून वय? तुमची सून कुठे गेली ती?
हा पंढरपूर.
पंढरपूरला. मग तुम्ही नाही वा गेला?
मी कशाला जाऊ, माझं काय काम?
आ काय झालं इथं
काय झालंय
बघू.
काय झालंय? कपके
<laughs> गुदगुल्या होत्यात काय?
मग
आ गुदगुल्या होत्यात.
मग काय
आ सेपरेट तुमचा एक व्हिडिओ बनवायचा आहे टोटल.
बनवा बनवा.
आ मग करमलं का आम्ही गेल्यावर?
कशाचं करमत आहे?
का बरं?
करताय देवाचं काम चांगलं की
आ
किती बघून देवाचं करायचं सोपं आहे का?
बघा मित्रांनो, तुम्ही म्हणता काय चाललंय आमचं. वडील आहेत बरं का, पण पहिल्यापासून आमचं असंच असतंय, एकदम असं मोकळ्या मनाने राहायचं बघा, या जीवनात काही नाही. बरोबर आहे का नाही का हो?
हा
हा आता पहिला आमच्या वडील वाऱ्या करायच्या, मग आता त्यांच्या वाऱ्या संपल्या, मग आता आम्ही चालू केलं. आता माझी संपल्या बायडी करीन, मग बायडीच्या संपल्या मग खुशाल करीन, आहे का नाही? आ काय
हा ना.
म्हातारपणी मला तरुणपणी का काय वायडी वायऱ्या करायला.
अगो बया, बघू आता काय म्हणती बायडी.
काय
तुम्ही का नाही वारीत गेला पाया पडायला?
कुठं
वा ह्याच्यात पंढरपूरला?
चाललं होतं का आता?
आ
उतरी त्यात लांब
कसं आहे आमच्या अण्णाची क्वालिटी मित्रांनो,
मग ना तोंड हात पाय धुवायचंय म्हणा.
कशी क्वालिटी मस्त आहे का नाही?
चल जायचंय.
आहा, आणि इकडं कोण आलंय? आमची बायडी.
हा,
आणि काय नाही दोस्तांनो, काल आमची वारी पूर्ण झाली आणि व्हिडिओ टाकायला अजून टाईम भेटला नाही, मग त्याच्यामुळं म्हणलं चला एक व्हिडिओ बनवू.
हात ते धुवायचे अजून.
आणि काय म्हणता मग अण्णा, कसे चमकतंय आमचे म्हातारे. हम्म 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 thank you. तुला thank you म्हणतोय. तुझं तुझं काय, तुला तर काय झालं, तू आलती काय वारीला बाडी?
Thank you thank you thank you. मी वय मग काय तर मी केली की वारी बजवली की माझी वा पोच केली वारी म्हणायचं, म्हणजे एकादशी दिवशी गेली बघा.
हम्म औ करमतंय का मग?
बोलवलं देवाने तर गेले.
तर मग काय,
असल्या घाई गडबडीत
झाली वारी मस्त पैकी, तेवीस दिवसाची एकदम खटाखट आणि टकाटक मध्ये वारी झाली. कुठली अडचण नाही आली, काय नाही काय नाही, आजारी नाही, काय नाही काय नाही, एकदम मस्त पैकी.
त्याच देवाचंच नाम घेत गेलं ना मग काहीच होत नाही, आजारी नाही, दुःख नाही, भांडण नाही, काय नाही.
आणि एकदम असं तुम्हाला सांगतो कशी वारी गेली ही वारी नाही, वारी कंप्लीट दीड महिना पाहिजे होती.
जगात भारी पंढरीची वारी.
दीड महिना जर वारी असती ना, नादच करायचा नाही, एकच नंबर.
यंदा माझं हुकलं ते काय बघा की कसं झालंय आता, काय करावं
काय नाही काय नाही, तुझं काय हुकत नाही, तू नग काळजी करे टक्कर आधी बक्या घालू का तुझ्या वारी मी कधी गेली बाबा.
का मग.
अगं एकाने वारी केली तर एक जण घरी पाहिजे. बरं घरची द दुधाची अडचण असल्यामुळं तुला ठेवली नाही तर तुला तरी काय ठेवली असती.
हा
हा लागली आम हनीमून करायला म्हणून मग यो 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 अरे वा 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 काय बोलतीन काय तारान.
हा हा
लई नाटकं नसत्यात करायची बाडी, थोडी तेवढ्यातली तेवढ्यात मापात असल्या गोड दिसतं का हो?
हम्म. नाही तर काय तर टपून टपून करले वारी ना, आम्हाला ठेवलं घरी चाकरी करायला.
गोड दिसतं का नाही मला सांगा बरं, दिसतं का नाही गोड? मग कसं होतं माहिती का, मोठ्या वारीत तुला तर एकटीला जायचं जुळणार नाही, मग त्याच्यामुळं ऐक, मोठ्या वारीत तुला जायचं जुळणार नाही, पण मी नेतो, आपलं मी जातोय.
नाही नाही, देव नेतो बराबर, तसं नसतं काय.
मग फक्त आता घरचं घरचं मागं पुढं बघितलं तरी बरं वाटतं.
ते देवा देव वाट दाखवतो बराबर. तरी आल्यावर खवळते ते काय केलंय तो, काय सुद्धा केलं नाही म्हणलं पण.
बघायचं का टी व्ही?
आता टाईम आहे का अंधार पडेल की जायला.
मग काय करायचं तिथं आता, इथंच बघत बसायचं. बजरंग बलीची मालिका लागली बघा जाऊनात. मग चला असू द्या, काय झालं आता अण्णाचा एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला दावतो. म्हणजे काय होतंय, थोडं घेतलं आता वारीचं सांगितलं ना, बाबा आलो घरी, आता चालली मस्त वारी झाली, छान झाली. आणि खरंच वारी म्हणजे वारीच आहे. आणि प्रत्येक माणसाने जीवनात येऊन एक वारी करा, माऊलीची करा, तुकाराम महाराजाची करा, पण करा, त्याला महत्व आहे का गं बाडे?
हम्म आहे ना मग.
हम्म अगो बिया कशी चमकती, कशी चमकती मग.
अजून तोंड हात पाय धुवायचे तर. हम्म
हम्म कुणकडं बघितलं तरी चमकतीस.
मग
हम्म कशी चमकती. आहा हसती.
सारा.